नमस्कार मित्रांनो, आम्ही तिघजण आलेलो आहे शेतामध्ये. तर दोघांनी एकमेकांचे कारण सांगितलेले. श्रावणी शाळेत जात नाही आहे, गौरव दादा अभ्यास करत नाही. तर आपण बघू कोण कोण काय काय घराने करतं.
मी अभ्यास करते.
तर तू अभ्यास करते ना?
हो.
शाळेत कोण जात नाही?
अयो.
खरं सांग, तू शाळेत जात नाही ना?
नाही.
अभ्यास कोण करत नाही?
ही.
हे अभ्यास करत नाही ना?
हो.
हो, मी करते.
नाही करीत.
खोटं बोलते नाही?
हो.
आ, खोटं बोलते ना तू?
हो.
खोटं बोलते ना? बर, तुझी पण सोय बघतो. मॅडम तर कोण ऐकत नाही?
मी.
तू ऐकत नाही ना? पप्पाचं कोण ऐकत नाही?
मी ऐकते.
पप्पाचं ऐकत तू, मॅडमचं ऐकत नाही.
हो, ऐकते मॅडमचा हे ऐकत नाही तुमचं.
हा, हे ऐकत नाही ना? हे दोघांची तुमची सोय बघतो मी, थांबा. तर मित्रांनो हे बघा, घरानं सांगता हे दोघं जण. आता यांची सोय बघतो मी. हा,
ऐकत नाही तुमचं, काही ऐकत नाही.
कोण
हे अभ्यास करत नाही, काही ऐकत नाही.
हे ऐकत पण नाही, अभ्यास पण करत नाही.
मी ऐकते तुमचं.
तर श्रावणी माझं ऐकते, हा ऐकत नाही माझं, अभ्यास पण करत नाही, नुसता खेळत राहतो हा. तर याची सोय बघतो मी. श्रावणी, पप्पाचं कोण ऐकत नाही?
हे ऐकत नाही.
मॅडमचं कोण ऐकत नाही?
ही.
ही मॅडमचं ऐकत नाही ना?
हो.
अभ्यास कोण करत नाही?
मी ऐकत नाही मॅडमचं.
मॅडमचं ऐकत नाही ना? थांब, तुझी पण सोय बघतो. मॅडमचं ऐकायचं.
अभ्यास करत नाही, काही ऐकत नाही.
कोण?
मी अभ्यास करत नाही.
तू अभ्यास करत नाही ना? बरं, तुझी पण सोय बघतो. तर दादा पण अभ्यास करत नाही, शाळेत पण जात नाही, काहीच काम करत नाही, नुसते दोघं जण ना खेळत राहते. तर आज यांची सोय बघणार मी. चला कानं पकडा पटकन, दोघं जण कानं पकडा. चल उभा राहा, चला उडबाशा मारा पटकन,
दादा.
मारा उडबाशा पटपट पटपट उडबाशा मारायच्या.
सॉरी ना.
सॉरी ना. सॉरी ना.
सॉरी.
पटकन उडबाशा मारा.
सॉरी पप्पा.
मग मॅडमचं ऐकशील का?
हो.
अभ्यास करशील का?
हो.
शाळेत जाशील का?
हो.
व्यवस्थित जेवण करशील का?
हो.
नीट खेळशील का?
हो.
सगळं काम व्यवस्थित झाले पाहिजे.
हो.
नक्की नक्की?
हो. हो.
पुन्हा सांगणार नाही हा?
नाही.
तू रे शाळेत जाशील का?
हो. हो.
अभ्यास करशील का?
हो.
मॅडमचं ऐकशील का?
हो.
पप्पाचं ऐकशील का? सगळे कामं नीट झाले पाहिजे.
हो.
नाही झाल्यावर
नाही झालं.
पनिशमेंट होईल तुला ग.
हो, पण होय.
पनिशमेंट करीन मी बरं का, शिक्षा देईल तुम्हाला दोघांना.
बापरे.
हा, याच्यानंतर ऐकायचं काय?
हो. हो. हो, ऐकत नाही मी, हे ऐकत नाही पण.
हा, आता तो त्यांनी नाही ऐकलं तू पण नाही ऐकलं ना, तर दोघांची सोय बघतो मी. लक्षात आलं?
हा.
हा, चला मग,
Thank you.
Thank you.
चला अभ्यासाला व्हा पटकन.
तर मित्रांनो, फायनली दोघं पण अभ्यासाला बसलेले आणि दोघांना पनिशमेंट झाल्यामुळं गुपचूप अभ्यासाला बसलेले आणि खूप छान प्रकारे असा अभ्यास करते. तर मित्रांनो, व्हेरी गुड. इकडं बघा मुलांनो, असाच अभ्यास करायचा, असंच मोठं व्हायचं, असंच हुशार व्हायचं. मोठं कोणाला व्हायचं?
मला.
हुशार कोणाला व्हायचं?
मला.
नक्की?
हा.
तर हे हुशार होण्यासाठी, मोठं होण्यासाठी काय करावं लागतं?
अभ्यास करायला लागतो.
अभ्यास करावा लागतं. तर सगळ्यांनी अभ्यास करायचा व्यवस्थित, वेळेवर अभ्यास कंप्लीट केल्यानंतर खेळायला जायचं. ओके, करा अभ्यास. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुलं अभ्यासाला लागले. Very good.